मुक्ताई बहुउद्देशीय सेवाभावी शिक्षण संस्था बुलढाणाद्वारा संचलित Muktai convent play group nursery K G one K G two आणि पहिली ते पाचवी पर्यंत इंग्रजी माध्यमासाठी प्रवेश देणे सुरू आहे. संपर्क अठ्ठ्याऐंशी तीस बावीस चौऱ्याऐंशी एकाहत्तर आणि अठ्ठ्याण्णव बावीस पन्नास सदोतीस पंचवीस. पत्ता माळविहीर, चेतनानगर, खामगाव रोड, सुंदरखेड, बुलढाणा. आजच आपला प्रवेश निश्चित करा. City News, वसा जनसेवेचा. बुलढाणा लोकसभा मतदारसंघात राजकीय वातावरणही आता तापायला लागलंय. महायुतीचे उमेदवार प्रतापराव जाधव यांच्या प्रचारार्थ मोताळा तालुक्यातील धामणगाव बडे येथे शिवसेना नेते गुलाबराव पाटील यांनी अठरा एप्रिलच्या रात्री जाहीर सभा घेतली आहे. यावेळी गुलाबराव पाटील यांनी त्यांच्या शैलीत विरोधकांचा समाचार घेत टीकास्त्र सोडलाय. महायुतीच्या कार्यकाळात झालेल्या विकास कामांचा लेखाजोखा त्यांनी मतदारांसमोर ठेवून येणाऱ्या निवडणुकीमध्ये विकासाला गती देण्यासाठी महायुतीच्या उमेदवारांना विजयी करा अशी साथ जाहीर सभेतील मतदारांना घातली आहे. या सभेत आमदार संजय गायकवाड यांनीही आपल्या तीक्ष्ण शैलीत विरोधकांचा समाचार घेतला. तर उमेदवार प्रतापराव जाधव यांनी दहा वर्षात केलेल्या विकास कामांचा लेखाजोखा जनसमुदायासमोर मांडला. वैनगंगा पैनगंगा नदीजोड प्रकल्पाला केंद्र आणि राज्य सरकारची मान्यता मिळाली आहे. या प्रकल्पाला गती देण्यासाठी आणि सिंचनाचा अनुशेष भरून काढण्यासाठी आगामी काळात काम करणार असल्याचं त्यांनी सांगितलंय. या सभेला महायुतीच्या घटक पक्षाचे मान्यवर पदाधिकारी आणि कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आणि म्हणून मी आपल्या सर्वांना एवढंच सांगेन की हे सगळे नौटंकी नाटक करून आणि हे सगळं जे करणारे हे सगळे त्या ठिकाणचे पत्रकार आहेत. पत्रकारांनी समाजाच्या समोर सगळ्या बा-, बाजू एक वेगळ्या पद्धतीने मांडायला पाहिजे, पण त्या मांड-, त्या मांडत नाही. आम्हाला सांगतात की गाडीला लोकांनी वर्गणी दिली. नव्याण्णव नव्याण्णव नंबरची व्ही आय पी किंमत किती आहे? चार लाख. मग ते बी शेतकऱ्यांनी दिले का? मी माझ्या पोरीला भेटतच नाही म्हणे, कधी माहीतच नाही माझी पोरगी घरात आहे. चार वेळा दहा दहा हजाराचा ड्रेस बदलायला जातात तर कोणाला भेटता? मग भेटत नाही घरी. आमचा शेतकरी फाटका असतं, त्याची बंडी फाटकी, बनेन फाटकं, त्याच्या अंगाचा घामाचा कष्टाचा वास वास येतो, आम्ही त्याला सुगंध समजतो. पण एक एक ड्रेस दहा पंधरा हजाराचा घालणारा आम्हाला सांगता की आम्ही शेतकरी आहे.
तापमान आहे बत्तीस बत्तीस पत्रिका राहतात. बस गाडी दुपारी तीन वाजता भुकेला उतरवतो त्याला मी, उतर.
दुसऱ्या दिवशी तो गाडीच्या आजूबाजूला बी दिसत नाही. अरे बाबा, राजकारण एवढं सोपं राहिलं नाही. आमच्यासारखी ऍक्टिंग कोणी पिक्चरवाला करू शकत नाही. आम्ही लग्नात गेले तर हसतो, मौतीत गेलो तर दुःख दोन खाली करतो, वाढदिवसाला गेला तर happy birthday to you, I love you, हे सगळं करावं लागते. मोठ्या ऍक्टरला नाही जमत हे, हे आम्हाला करावं लागतं. आणि आम्ही सकाळची ओपीडी करतो. जो कोणी डॉक्टर असेल ना स्पेशलिस्ट, तो जर आर्थो असला तर पायात चेक करील, हार्टवाला असेल तर हृदयात चेक करेल, हा चिल्ड्रन स्पेशलिस्ट छोटं बच्चूच पाहिजे, गायनिक असेल तर लेडीज पाहिजे. आम्ही तर जनरल फिजिशियन आहोत. आमच्याकडे तर बायको पळून गेली तरी सुद्धा लोक न्याय मागायला येतात. हा विश्वास लोकांचा आमच्यावर आहे. हजार लोक जरी भेटून गेले तर हजार लोकांच्या समस्या वेगळ्या वेगळ्या असतात आणि डोकसं आमचं एकच असतं, तरी आम्ही फ्रेश राहतो. एक हजार एक वा जरी आला तर आम्ही म्हणतो, बोलो भाई साहब आपका क्या कहना.
City news Buldhana.
Jadhav Prataprao Ganpatrao यांनी जिल्ह्यातील विकासासाठी केलेली प्रमुख कामे. जिल्ह्यातील रस्ते विकास दहा हजार सहाशे चौतीस पॉईंट पंचेचाळीस कोटी, जिल्ह्यातील रेल्वे विकास सात हजार छप्पन पॉईंट पंचेचाळीस कोटी, पाणी पुरवठा योजना शहरी ग्रामीण चार हजार एकशे ब्याऐंशी पॉईंट अठ्ठावीस कोटी, अकरा शहरे व एक हजार सहा गावातील लोकांना होणार लाभ. जिल्ह्यातील सिंचनासाठी केंद्राकडून मिळालेली मदत दहा हजार दोनशे एकोणनव्वद पॉईंट बारा कोटी. जिल्ह्यातील शिक्षण क्षेत्रासाठी शासकीय वैद्यकीय, कृषी महाविद्यालय, मॉडेल डिग्री कॉलेज, केंद्रीय विद्यालयास मान्यता. जिल्ह्यातील महिला सक्षमीकरण आठशे एक्क्याऐंशी कोटी, नैसर्गिक आपत्ती व पीक विम्यासाठी एक हजार दोनशे सतरा पॉईंट एकोणावीस कोटी, किसान सन्मान नमो किसान योजना एक हजार दोनशे अठ्ठावन्न पॉईंट एकवीस कोटी, आवास योजना शहरी तथा ग्रामीण सात हजार पन्नास पॉईंट नव्वद कोटी. एकमत देशासाठी, जिल्ह्याच्या विकासासाठी. बुलढाणा लोकसभा मतदारसंघाचे महायुतीचे अधिकृत उमेदवार जाधव प्रतापराव गणपतराव यांच्या धनुष्यबाण निशाणीसमोरील दोन नंबरचे बटन दाबून बहुमतांनी विजयी करा. उंच भरारी विकासाची साथ देऊ महायुती सरकारची. एकमत देशासाठी, जिल्ह्याच्या विकासासाठी.
श्री विलासराव देशमुख शिक्षण प्रसारक आणि बहुउद्देशीय संस्था बुलढाणाद्वारा संचलित राजीव गांधी मिलिटरी स्कूल आणि ज्युनियर सायन्स कॉलेज कोलवड बुलढाणा, जिल्ह्यातील एकमेव मुलांची सैनिकी शाळा. दोन हजार चोवीस पंचवीस प्रवेश प्रक्रिया सुरू. अधिक माहितीसाठी संपर्क चौऱ्याण्णव शून्य चार अठ्ठावन्न त्र्याऐंशी एकोणीस आणि एक्क्याण्णव तीस त्र्याऐंशी तीस चोवीस.